नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत पाटवडी रस्सा. एकदम छान असा रस्सा झणझणीत होतो बरं का. हा रस्सा आणि पाटवडी पहा एकदम लवचिक अशी होते, गोळे न होऊ देता आपण एकदम एकसारखी अशी ही पाटवडी आणि त्याच्यासोबत एकदम झणझणीत असा रस्सा आज बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकेल इतकी सोपी आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला करायचं आहे वाटण, त्याच्यासाठी साहित्य पाहणार आहोत. तर पहा जास्त नाही आहे, आपल्याला एक चमचभर जिरं घ्यायचं आहे, सात आठ लसण पाकळ्या, चार मिरच्या आणि थोडीशीही कोथिंबीर. आता हे काय करायचं आपल्याला मिक्सरच्या डब्यामध्ये घालून एकदम बारीक असं वाटून घेऊता. एकदम बारीक असं पेस्ट करायचं नाही, थोडंसं दरदरं राहू जा. हवं तर तुम्ही खलबत्त्यासुद्धा ह्याला ठेचून घेतलं तरीही चालेल. तर पहा आपण आता इथे घेतलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ दीड कप इतकं घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण हे जे मसाला आहे ना ते ठेचून घेतला आहे, लसूण वगैरे. आता काय करायचं आहे, अगदी एक ते दीड माप इथं तेल घालून घ्यायचं आहे आणि जे आपण वाटून घेतलेलं होतं ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पहा इथं आपण लाल मिरचीचा वापर केला नाही आणि शक्यतो करतही नाहीत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. तर पहा हे वाटण घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण जिरं आणि मोहरीही घालूता. मोहरी दिसायला तर सुंदर दिसते जेव्हा आपण वड्या पाडतोत ना तेव्हा, आणि चवीला सुद्धा छान लागते. थोडीशी याच्यामध्ये हिंगसुद्धा घालायचं, अगदी पाऊण पाऊण चमच म्हणल्या तरीही जमेल इतकं आपण घालून घेतलेलं आहे. आता छान याला परतून घ्यायचं एक ते दीड मिनिटासाठी, जास्त वेळ नाही आहे. खूप बारीक असं केलेलं आहे त्याच्यामुळं खूप लवकर लालसर पडायला लागतं. आता याच्यामध्ये पाणी घालायचं, तर पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं आहे आपल्याला, जेवढं तुम्ही बेसन घेतलं आहे ना तेवढंच इथं पाणी घालून घ्यायचं आहे. तर दीड कप इतकं बेसन आहे तेवढंच मी पाणी घालून घेतलं आहे. हवं तर थोडंसं एक दोन एक चम्मच आगाऊ घातलं तरीही जमेल. आता चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद याच्यामध्ये घालून घ्यायची आणि छान एक दणदणी त्याला उकळी फोडून घ्यायची. पहा आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला झाकून एक उकळी फोडून घ्यायची आहे आणि उकळी फुटली का गॅस एकदम कमी करायचा आहे. कारण काय होतं, एकदम उकळी फुटलेल्या पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही बेसन घालताय ना तर एकदम गोळे असे होतात. त्याच्यामुळं काय करायचं, गॅस कमी करायचा आणि बेसनचं जे पीठ आहे ना ते एका चाळणीमध्ये घालून घ्यायचं. आता चाळणीमध्ये पीठ घातल्याने काय होतं, गोळे हे अजिबात होणार नाहीत. लागेल तसं आपण पीठ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर थोडं थोडंसं पीठ टाकून या पद्धतीने आपण याला हलवून घेऊता.
तर असं केल्यानं पाटवडी एकदम स्मूथ बनते आणि त्याच्यामध्ये अजिबात गोळे होणार नाहीत. त्याच्यामुळं काय करायचं आहे, एकाच वेळेला पूर्ण घालायचं नाही, थोडंसं घालायचं. जे गोळे बनलेले आहेत ना ते हलवून पूर्णपणे त्याच्यामध्ये विरघळून घ्यायचे, नंतर अजून थोडंसं घालायचं. आता एवढ्या पाण्याला एवढंसं पीठ लागतंच, मापाचंच पाणी आहे, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला थोडं थोडंसं घालायचं, एकाच वेळेला जास्त घालायचं नाही. गॅस हा कमी आचेवर ठेवायचा, ज्याच्यामुळं गोळे हे होणार नाहीत. तर पहा एकसारखे आपले तयार झालेले आहेत. जसं जसं हे होतं ना तसं तसं याला दाटसरपणा यायला लागतो. खूप असं याला दाटसर करायचं नाही, घट्ट करायचं नाही, नाहीतर काय होतात थापायला गेलं त्या अशा मोडायला लागतात. त्याच्यामुळं काय करायचं, थोडंसं याच्यात लवचिकपणा पाहिजे. आता याला झाकून ठेवायचं एक तीन ते चार मिनिटासाठी, परत याला हलवायचं, परत एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं शिजल्या जातं. लो ते मीडियम आचवर असं झाकून ठेवून अधूनमधून याला हलवत राहायचं. आता पहा अजून झाकून ठेवत एक दोन ते तीन मिनिटासाठी असं करत करत आपल्याला एक सात ते आठ मिनिट याला झाकून ठेवायचं आहे, अधूनमधून हलवत राहायचं आहे. पहा आठ मिनिट झालेत, छान असं शिजल्या गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक थाळी प्लेट जेवायची असते ना मोठी, ती घ्यायची. आता जेव्हा आपण आतल्या भागाला टाकतो ना तर थोडीशी जाडसर येते, त्याच्यामुळे आपल्याला जाडसर करायची नाही. त्याच्या पाठीमागाच्या ताटाच्या पाठीमागल्या भागाला तेल लावून घ्यायचं आणि जेव्हा गरम आहे ना बेसन तेव्हा त्याच्यावर घालून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर काय होतं हे व्यवस्थित येणार नाहीत. तर हाताने थोडंसं पोळते. तर आता काय करते तुम्हाला वाटी पहा, एक वाटी घेतलेली आहे मी, याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घा घेतल्याच्या नंतर याला या पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे बेसन पीठ. त्याच्यामुळं काय होतं एकसारखं हे होतं आणि हातालाही पोळणार नाही तुमच्या. तर पहा सर्वही थापून झालं आहे. त्याच्यावर थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालून घ्यायची, दिसायलाही सुंदर दिसतं आणि चवीलासुद्धा छान लागते. तर पहा हे घालून घेतल्याच्या नंतर थोडासा हात फिरवायचा, म्हणजे हे व्यवस्थित त्याला चिकटेल, निघणार नाही. वरून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. आता जो शेप तुम्हाला आवडतो, हवं तर जास्त तर डायमंड शेपचाच असतो, जो शेप आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. सुरुवातीला काय करायचं आहे, ज्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या, म्हणजे शेप करायला व्यवस्थित होतात. आता आपण सुरुवातीला पहा या पद्धतीने आपण कट करणार आहोत. तर एक दोन दोन इंच मध्ये गॅप ठेवत ठेवत असं आपल्याला कट करायचं आहे. एकदम स्मूथ असं हे झालेलं आहे, त्याच्यामुळं काय लगेचच हे कट होतं. आता काय करायच्यात, पूर्णपणे आपल्याला ह्या कडा काढून घ्यायच्यात, म्हणजे शेप व्यवस्थित येतो. तर या पद्धतीने आपण पूर्ण ही कडा काढून घेतल्या. जेव्हा आपण रस्सा करूत ना तेव्हा ह्या घालून घ्यायच्या.
तर ह्या बी वाया नाही जाणार आणि हे सुद्धा शेपमध्ये छान येणार. तर पहा सुरुवातीला मी कडा काढून घेतल्यात आणि या पद्धतीने डायमंड शेपमध्ये हे कट करून घेतले. तर पहा या पद्धतीने एकदम आपली परफेक्ट ही बनलेली आहे पाटवडी. आता ते आपल्याला करायचा आहे रस्सा, त्याच्यासाठी लागणार आहे साहित्य. तर सुरुवातीला पहा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर खोबर घेतलेला आहे, अर्धी वाटी म्हणला तरीही जमेल, काप करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर लसण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि त्याच्यानंतर घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो जास्त वापरत नाहीत, मी थोडंसं त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. तर मोठा एक टोमॅटो आहे, असा मोठाच कट करून घेतला आहे. तर पहा सुरुवातीला आता आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर खोबर घेतले घेतलेला आहे आपण आणि खोबर छान गुलाबी होऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता खोबर काढून घेऊत आणि त्याच्यामध्ये कांदा हा भाजून घेऊत. तर कांद्यालासुद्धा लो ते मीडियम हीटवर आपण भाजणार आहोत. मोठा एक कांदा आहे, उभा असा कट करून घेतला आहे, त्यालासुद्धा छान गुलाबी कलर येऊजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला याला करप असं होऊ द्यायचं नाही. याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला लसण आणि आलं. तर लसण आणि आलं याच्यामध्ये घालून घेऊन अजून याला परतून घेऊ दोन मिनटासाठी. तर पहा हलकासा कलर बदलला आहे. आता त्याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तुम्हाला एकदम जर झणझणीत रस्सा करायचा असेल ना, टोमॅटो नाही घातल्या तरीही चालेल. थोडीशी याला मुलं जर घरी असतील ना तर छान अशी चव येते, जास्त असं तिखट चरचर लागत नाही, त्याच्यामुळे मी तो टोमॅटो घालत आहे. टोमॅटो घातला की थोडंसं त्याच्यावर नमक घालायचं, म्हणजे लवकरच हा मऊ पडतो टोमॅटो. आता पहा छान हे भाजून झाले, काढून घेऊत आणि त्याला थंड करायला ठेवूत. ज्या कढईमध्ये आपण पाटवडीला बेसन बनवलं होतं ना त्याच्यामध्ये पाणी घालून घेतले. जे खरवड असते ना त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी फोडून घ्यायची आपल्याला. आपण त्याला जेव्हा जेवायला बसूत ना तेव्हा हे वड्या घालून घेऊत. तर जे थोडंसं राहिलेलं आहे, जास्त आपल्याला दाटसर करायचं नाही, थोडंसं याला आजूबाजूनं होतं ना त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. तर तुम्हाला जेवढा रस्सा तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे गरम झालेलं आहे, आता काढून घेऊ. आणि रस्स्यासाठी इथं आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल. तेल छान गरम झालं, चार माप मी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरा आणि मोहरी. जिरा आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण घालू थोडीशी अगदी चिमूटभर इतकं हिंग. आता हे छान तडतडले की आपण जे मसाला वाटून घेतलेला होता ना, हवं तर थोडंसं पाणी घालून वाटायचा, नाही तर आपण टोमॅटो घातलेला आहे त्याच्यामुळं पाणी शक्यतो लागणारच नाही. जो मसाला वाटला आहे ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि यालासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटणार नाही ना तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पहा तेलामध्ये छान याला आपण हलवून घेऊता आणि असंच एक एक ते दीड मिनिटासाठी याला सोडून द्यायचं आहे, ज्याच्यामुळं काय होतं एकदम छान असं तेल सुटल्या जातं. तर पहा असंच हलवून मी एका मिनिटासाठी असं सोडून देते. तर एका मिनिटाच्या नंतर छान आजूबाजूनी कडेनी पहा छान तेल सुटलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर मसाल्यामध्ये मी सुरुवातीला घातलेला आहे मिरची पावडर. तर दीड चम्मच इतकं मिरची पावडर घातलेलं आहे, तुम्ही कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकता. आणि त्याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे अर्धा चम्मच. तसंच आपण कांदा लसूण मसाला हा सुद्धा अर्धा चम्मच घालून घेतलेला आहे. आता हे मसाले घालून झाले, याला सुद्धा मसाल्याला छान परतून घेऊता. फोडणीमध्ये छान परतून घेतलेला आहे आपण. आता जास्त वेळ नाही, एक अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला याला परतवायचं आहे जेव्हा आपण मसाले घालूत ना तेव्हा. त्याच्यानंतर घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि इथं घालायचं आहे धनेपूड. धनेपूड तुम्ही पाण्यामध्ये जरी घातलं ना, जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हाही चालेल. तर अर्धा चमच इतकं मी धनेपूड घालून घेतलेलं आहे. अजून थोडंसं हलवून घेऊता आणि याच्यामध्ये जे आपण पाणी काढून ठेवलेलं आहे ना करवडीचं, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर पहा एक अर्ध्या मिनिटासाठी याला परतून घेऊता आणि जे पाणी आहे ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजेत ना त्याच्यानुसार तुम्ही इथं पाणी घालून घेऊ शकता. आपल्याला एकदम दाटसर नाही आणि एकदम पातळही नाही अशी करून घ्यायची आहे. तर पहा याच्यामध्ये मी अजून पाणी घालत आहे. शक्यतो इथं गरम पाणी घालायचं म्हणजे लवकरात लवकर ही उकळी फुटते आणि ही फोडणी जी आपण दिलेली आहे ना ती थंडही होणार नाही. तर पहा आता उकळी फोडण्यासाठी आपण याला झाकून ठेवणार नाहीत. झाकून ठेवल्यानं काय होईल, जे झाकलेलं आहे ना प्लेट त्यालाच लागेल. त्याच्यामुळं काय करायचं आहे असंच याला उकळी फोडून घ्यायची आहे. तर पहा एक जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटात तयार होईल तुमचं रस्सा. त्याच्यानंतर मी घातलेलं आहे चवीपुरतं मीठ, हे राहिलं होतं तर आपल्याला जेवढी चवीला तुम्हाला लागणार आहे तेवढं मीठ इथं घालून घ्या. मी एक चमच आणि दुसरा पाऊण चमच इतकं घातलेलं आहे. आता छान याला खळखळून उकळी फुटू द्यायची आहे. एक पाच ते सहा मिनिटामध्ये छान अशी उकळी फुटते. तर पहा या पद्धतीचं मी केलेलं आहे. एकदम आपण दाटसर नाही किंवा पातळही करायचं नाही. आता काय करायचं आहे, छान उकळी फोडू द्यायची आहे. पहा एकदम चांगली अशी दणदणीत उकळी फुटलेली आहे आणि आपला एकसारखा असा हा रस्सा तयार झालेला आहे आणि एकदम झणझणीत असा होतो. थोडासा मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, तुम्हाला अगदी तिखट जर खायची सवय असेल तर. तर पहा वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, वेळ लागत नाही आणि एकदम छान होती ही. तर पहा एकदम चांगली अशी ही तरी वर आलेली आहे. आपला रस्सा तयार झालेला आहे. अशीच उकळी फोडू द्यायची एक पाच मिनिटासाठी आणि काढून घेऊता.
तर पहा किती छान असा रस्सा झालेला आहे. असा रस्सा आणि लवचिक राहते बरं का. ही पाटवडी करून ठेवली ना, झाकून ठेवायचं, कितीही वेळ अशीच ही लवचिक राहते. तर या पद्धतीची ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका बरं का. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.